निवेदिता आणि अशोक सराफ ही मराठीतील एक लोकप्रिय जोडी. दोघांनी जेव्हा लग्न करायचं ठरवलं तेव्हा अनेकांनी निवेदिता यांना अशोक सराफ यांच्याजवळ लग्न न करण्याचा सल्ला दिला. हे लग्न जास्त वेळ टिकणार नाही असं अनेक लोकांनी म्हटलं. त्यासाठी अनेक कारणे सांगितली. मुलगा फार थोराट आहे, अशोक यांची चाळीशी ओलांडली आहे, दोघांच्या वयात 18 वर्षाचं अंतर आहे, त्यामुळं हे लग्न काही केल्या टिकणार नाही असं अनेक लोकांचं सांगणं होतं. पण निवेदिता यांनी कोणाचंही ऐकलं नाही आणि अशोक यांच्याशी लग्न केलं. पण त्यावेळी त्यांचा एकच निर्धार होता की हे लग्न काही केल्या टिकवायचं म्हणजेच टिकवायचंच. त्यासाठी काहीही करायची त्यांची तयारी होती. मात्र निवेदिता आणि अशोक मामा अशा दोघांच्याही बाजूने तितकेच प्रयत्न केले गेले आणि बघता बघता दोघांच्या लग्नाला 33-34 वर्ष पूर्ण झाली. ह्यांना अनिकेत नावाचा एक मुलगा देखील आहे. आपल्याला ही जोडी कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा.